Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
ते आणि ती पुरंदर उपसाची. पुरंदर उपसाचं पाहिजे ना ते सांगायला तुम्हाला.
कोण आहे उपसाचं?
कोण लगत असेल आणि साहेब दुसरं कोण?
कोण साहेब कुठे गेले?
शिंदे साहेब.
कुठे गेले?
ऐका ना, होय, एक मिनटं. ते कुणाच्या अंडर आहे हे? हे जे गाव आहेत दोन आलेली ही?
लगड, लगड.
लगड, ते लगड कुठे आहेत?
काय साहेब, परत आपण काय सांगा?
त्यांचं वरिष्ठ कोण आहे?
शिंदे साहेब.
ते नाहीत का ऑफिसमध्ये?
ते पुण्याच्या ऑफिसला असतात.
ते पुण्याच्या ऑफिसला.
डबल चार्ज.
मग आता ह्यांनी कुणाकडे जायचं? लगडांचा, होय सरपंच, लगडांचा फोन लागतोय का?
लगड आता फोन करायला लागले, सकाळपासून फोन लावला त्यांनी, फोन उचलला नाही. आले त्यांचा फोन आला. तुम्ही ऑफिसला जाऊ नका आणि आंदोलन करू नका म्हणताय. काल आम्हाला त्यांनी पाणी दिलंय, काल पाणी दिलं, काल परवा दिवशी रात्री पाणी आलंय आणि आज सकाळी तर त्यांनी पाणी आमचं बंद करून टाकले. एवढ्या मोठ्या गावाला गेले 2 महिने झालं पाणी नाही. आता लोकांना पियाला पाणी नाही आमच्याकडे. लोक केंद्राने रात्री 12 आणि 1-1 वाजेपर्यंत जागून पाणी आणतायत.
हे काय?
पाणी जर नसेल ते तर आपण आत्मदहन करणार. गेले 4 महिने झाले मला पाणी नाही. हे बघा.
हो, अरे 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 अरे. इकडे इकडे इकडे, बस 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 बस, माझ्या अंगावर नका येऊन देऊ. बस बस.
नाही, मी सगळ्यांना गावावर आहे. गेले 4 महिने झाले मला पाणी नाही.
ऐका ऐका ऐका, थोडं शांततेत घे, थोडं शांत.
माझं अख्खं कांदं जळलं, मी कोणाला सांगणार? मला पियाला पाणी नाही तिथं. आणि मी एक नाही, मी स्वतः जाणार आहे.
काडीपेटी नका येऊन देऊ, कॅन घ्या. बस बस.
तुम्हाला जर पाणी नसेल द्यायचं तर मी आत्मदहन करणार आहे. हा शेवटचा इशारा आहे.
हो, इथं कोण आहे? करा ना जरा, काय काम.
लगड फोन उचलत नाही. आम्ही तिथं आंबळ्याच्या वॉलवर गेलो तर लगड, ते शेतकरी सांगतात की लगड साहेबांनी आम्हाला खोलाय सांगितलं आणि तुमचे कर्मचारी पुरंदर उपसाचे जाऊन तिथं वाल खोलून देत आहेत. हॅलो.
इथं या, फोनवर काय बोलतो म्हणा.
तुमचा आवाज येत नाहीये नीट. तुम्ही इथं या, आम्ही सगळे 100-200 शेतकरी आलेले इथं. आम्ही काय तसं जाणार नाही. या लगडमुळं सगळं या पुरंदर उपसा योजनेचं वाटोळं झालं. एक तर त्या माणसाची बदली करून टाका आणि पाण्याचं नीटनेटकं नियोजन. आम्हाला माळशिरसला पाणी पहिल्यांदा मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. बाकी आम्हाला काय माहित नाही.
पाणी द्या पाणी.
माऊली यादवच बोलतोय मी. आम्ही साहेब त्या वॉलवर गेल्यानंतर ते शेतकरी अगदी आम्हाला हाणायला धावता येतं.
डोळे पुसा, डोळे डोळे दुखतो.
सांगतात आंबलेवाली आमची पिकं वाहिल्यात आणि सूत्राला फोन करतो, ह्याला फोन करतो. मग आपण काय बाहेरची काय का सूत्राला फोन करायला, ह्याला फोन करायला का त्यांनी एका लाईन केली काय? 36 लाख भरलं, 10 लाख, 10 लाख आम्ही म्हणतो. काय म्हणतो आम्हाला मग म्हणलं 36 लाखाचा आमच्या फक्त आमल्याचा भरलाय.
काय 45 लाख म्हणजे फुकट घेतोय म्हणायचं.
म्हणजे मी काय म्हणतो, लाईन त्यांच्या नावाची करून द्या, आम्ही तर येऊच पण शकत नाही अजिबात. कशाला आम्ही इथं येऊ?
त्या कर्मचाऱ्यांनी तर बोलून घ्या.
नाही, जायचंच नाही जोपर्यंत चालू होत नाही लाईन, उठायचंच नाही.
जायचं नाही, तिथं गेलतो.
लगड इथं आलं पाहिजे.
ओ ऐका ना, तुम्हाला माहिती आहे का आम्ही गपचूप आलो.
हो साहेब, थांबा.
ऐका ना, हा बंद करावे. हा, गाण गाण शिव्या असला पण असतो होय. हा?
हो, थांबा, बोलून आपण एक एक.
ती हाणायला लावलेली आहेत आम्हाला, हाणायला लावलेली आहेत.
साहेब आल्याशिवाय आम्हाला काय
त्यांनी पाणी चालू केलं, ती पण तिथं आले नव्हते.
यांचं काय झालं, आम्हाला काल पाणी त्यांनी चालू केलं आणि काल कुठं पाणी चालू झालं की लगेच आज इकडे आंबळ्यात खोललंय पाणी.
लगड साहेब 2 महिने माळशिरस मध्ये आले नाही, पैसे घेऊन गेले.
फोन येईना, काहीच होईना.
6 महिने झाले. तुम्ही पण तक्रार, आम्ही तक्रार केली, तुम्ही काही म्हणेना.
रात्री पण मोबाईल बंद करून ठेवला लगड साहेबांनी.
हा,
का असं करायचं?
कधी पाण्याची कधी पावती नाही कधी कोणाला दिली. एवढे दिवस झालं पैसे भरले तर एक पावती नाही देत कधी.
पैसे जमा करून गेले, पावती नाही काय नाही. आणि पैसे पाणी मागितलं की पावती दाखव म्हणते आणि पावती तर दिली नाही.
पावती एकही पावती सुद्धा पावती नाही.
त्यांचं काम आहे, आपण लाईन नाही तर आपण तिथं येणे ते आपलं त्यांचं त्यांचं लगड साहेबांचं काम आहे तिथं.
थांबा.
एक एक जणांनी बोलला म्हणजे मग कळेल त्यांना.
यांना बोलून काय घेऊन त्यांना अधिकारी नाही, ह्यांनी काय करणार?
करतील ना फोन ते.
येऊ दे ना, एक तर लाईन तरी बंद, लाईन तरी बंद नाही तर पहिलं पाणी आपल्याला पाहिजे.
अधिकारी येऊ द्या.
जाऊन ते प्रश्न बघा मला काय आलं प्रश्न म्हणा, व्हिडिओवाली बोला म्हणा, कळेल तुम्हाला म्हणा.
माझ फोन उचलत नाही साहेब.
उचलतच नाही फोन.
हा, सगळ्याच फोन स्विच ऑफ आहेत, सगळे फोन स्विच ऑफ आहेत.
अजिबात फोन नाही.
आता डोका पुढे पुढे ती माझी आणि आमली काय
माझ्या नावाची कामं करतात नुसते, काय करतात? ह्याला म्हणते खोला, त्याला म्हणायचं खोला.
सगळ्याला खोला आम्हाला तर दिलं बाद म्हणले 8 दिवस तुम्हाला काय.
तुम्हाला माहिती आहे का, सकाळी 7 वाजल्यापासून सगळे पिकं रानाला पाणी तिथं आले, सगळे तिथं आंबल्यामध्ये वाळवण करायला.
आणि इकडं यांचं खूप त्यांनी बुकला गावला तुमचे कर्मचारी फोडते त्या किरण आमल्या गणेश आमले दोघांचे कपडे काढून पाणी वाट
आमच्या आम्हाला 2 दिवस दिले ना, आमच्या काय 8 दिवस चालू दे, मग मागे जाऊ दे ना, काय अडचण आहे.
अहो त्यांचं आतापर्यंत त्यांचं 10 दुकान 15 10 व्यवहार आहेत आतापर्यंत तिथं.
आम्ही 15 दिवस माऊलीला चाललो तर आम्ही मागं लागत आहे.
बांधा इकडं फुलतळी वाले आता आम्हाला प्यायला पाणी नाही.
अजून पाण्याची आटली नव्हती त्यांनी.
हा, मग आम्ही शेवटच्या टोकाला आहे, पण आमचं हे करायचं का?
पहिले पुण्याला पाणी सुटल्यानंतर माळशिरसला नको का?
आणि पहिला गणेश आमले, पहिला किरण, ह्यांना पहिले काढून टाका, नाही तर पुढे पाठवा आमच्या लाईनला पुढं.
हा, कामगार बदली पाहिजे.
हा, तिथं आता किरण आलता गणेश, त्याला म्हणलं तू ते जाऊन सांग तिथं बांधणं मिटतं म्हणलं, जाऊन सांग म्हणलं बाबा आम्हीच खोललंय. गाड्यावाले आम्ही जाऊ शकत नाही, पळून तिथं पळून गेला. हे काय विषय?
आपल्या नावाखाली टेकवडीने आता गार करून घेतली आणि पाणी चालले माहिती.
माळशिरस म्हणून पाणी
पाठीमागे सांगतात पाणी पुढं चाललंय. सांगतात आंबलेवाली आमची पिकं वाहिल्यात आणि सूत्राला फोन करतो, ह्याला फोन करतो. नाही, आपण काय माणसं काय का? सूत्राला फोन करायला, ह्याला फोन करायला का त्यांनी काही लाईन दिली काय? 36 लाख भरलं, 10 लाख, 10 लाख म्हणतो. काय म्हणतो आम्हाला? मग म्हणलं 36 लाखाचा आमच्या फक्त आमल्याचा भरलाय. म्हणजे मी काय म्हणतो, लाईन त्यांच्या नावाची करून द्या, आम्ही तर येऊच पण शकत नाही अजिबात. कशाला आम्ही इथं येऊ?
त्या कर्मचाऱ्यांनी बोलून घ्या.
जायचं नाही. गेलतो. ओ, ऐका ना, तुम्हाला माहिती आहे का? आम्ही इकडं ऐका ना, हा, गाण गाण शिव्या असतं पण असतं होय.
हो, हो, थांबा, उठून बोलू आपण एक एक.
ती हाणायला लावलेली आहे ना आम्हाला, हाणायला लावलेली आहे.
साहेब आल्याशिवाय आम्हाला काय नाही.
यांचं काय झालं, आम्हाला काल पाणी त्यांनी चालू केलं आणि काल कुठं पाणी चालू झालं की लगेच आज इकडे आंबळ्यात खोललंय पाणी.
लगड साहेब 2 महिने माळशिरस मध्ये आले नाही, पैसे घेऊन गेले.
फोन येईना, काहीच होईना.
तुम्ही पण तक्रार, आम्ही तक्रार.
रात्री पण मोबाईल बंद करून ठेवला लगड साहेबांनी.
कधी पाण्याची पावती नाही कधी कोणाला दिली.
का असं करायचं?
पैसे जमा करून पावती नाही, काय नाही.
एवढे दिवस झाले पैसे भरले, एक पावती नाही देत
आणि पैसे पाणी माहिती की पावती दाखव म्हणते आणि पावती तर दिली नाही.
पावती एक
त्यांचं काम आहे, आपण लाईन करतोय. नाही तर आपण तिथं येणे, ते आपण त्यांचं त्यांचं साहेबांचं काम आहे तिथं.
थांबा. यांना बोलून काय घेऊन त्यांना अधिकारी नाही, ह्यांनी काय करणार?
करतील ना फोन ते.
जाऊ दे ना, एक तर लाईन तरी बंद, लाईन तरी बंद, नाही तर पहिलं पाणी आपल्याला पाहिजे.
अधिकारी येऊ द्या.
जाऊन ते प्रश्न बघा मला काय आलं प्रश्न म्हणा, व्हिडिओ बोला म्हणा, कळलं तुम्हाला म्हणा.
नाही, फोन उचलत नाही साहेब.
अजिबात फोन
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. सगळे फोन स्विच ऑफ आहेत. आता डोका पुढे पुढे असती
माझ्या नावाची कामं करते नुसते, काय करतात?
काय?
याला म्हणते खोला, त्याला म्हणायचं.
सगळ्यांना खोला आम्हाला तर दिलं बारी म्हणजे 8 दिवस तुम्हाला काय आणि यांचं खूप त्यांनी बुकला गावला तुमचे कर्मचारी फोडते त्या किरण आमल्या गणेश आमले दोघांचे कपडे काढून पाणी
तुम्हाला माहिती आहे का, सकाळी 7 वाजल्यापासून सगळे पिकं आलं पाणी झाले सगळे आंबल्यामध्ये वाळवण करायला.
आमच्या आम्हाला 2 दिवस दिले ना, आमच्या काय 8 दिवस चालू दे, मग मागे जाऊ दे ना, काय अडचण आहे?
वाट
अहो त्यांचं आतापर्यंत त्यांचं 10 15 10 वेळा आतापर्यंत तिथं.
आम्ही 15 दिवस माऊलीला चालले, मागे मागे लागत आहे.
बांधा इकडे फुलतळी वाले आता आम्हाला प्यायला पाणी नाही.
अजून पाण्याची आटली नव्हती त्यांनी.
हा मग आम्ही शेवटच्या टोकाला आहे, पण आमच्या मागे इकलायचं का?
पहिले कोंड्याला पाणी सुटल्यानंतर माळशिरसला नको का?
आणि पहिला गणेश आमले, पहिला किरण, ह्यांना पहिले काढून टाका, नाही तर पुढे पाठवा आमच्या लाईनला पुढं.
पुढची आहेत ना, मागे टाका, मागची कामगार बदली पाहिजे.
हा. तिथं आता किरण आलता गणेश, त्याला म्हणलं ते जाऊन सांग म्हणलं, बांधणे भेट त्याला म्हणलं जाऊन सांग म्हणलं, तेव्हा आम्हीच म्हणले आम्ही तिथं येऊ शकत नाही, पळून तिथं पळून गेला. हे काय विषय?
आपल्या नावाखाली टेकवडीने आता गार करून घेतली आणि पाणी चालले माहिती.
पाठीमागे सांगतात पाणी पुढे चाललंय.
आणि ती दोन कर्मचारी कोण त्यांना ती वायर खोलले ते बोलून घ्यायचं.
हिता सगळं साहेब पाहिजे, हिता सगळं साहेब पाहिजे, कोणी असू दे इथं.
एका कामगार योजना शेतकऱ्यांच्या भल्याची आहे.
आतापर्यंत आपल्या गावाला गायला त्याला पाणी नाही इथं.
शेतकऱ्यांचं वाटलं करायचं नाही.
माहिती आहे तुम्हाला? हा? ही काय आमची पिकं वाळली.
आज या लगड साहेबांच्यामुळे दोन गावात भांडणं झाली.
बरोबर दोन्ही गावांना सांगितलं.
ती फार लोकं मारायला लावली आम्हाला. नाही ते आम्हाला बरं आमची पिकं वाळली म्हणतात ते. आमची तर गावाला
ऐका ना, आम्हाला जर पाणी द्यायचं होतं ना, तर आम्हाला काल त्यांनी सांगायचं नव्हतं ना,
आता जो काही निर्णय आहे ना तो आम्हाला एक 5 मिनिटात सांगायचा, कारण मी आता स्वतः आत्मदहन करणार आहे या गावासाठी.
नाही, हे एकटेच नाही, आम्ही सगळे सगळे रामजीवाचं काहीतरी करून घेईल. त्या अधिकाऱ्यांना गांभीर्यानं नाही
तुम्ही काय 5 मिनिटात लावला पाहिजे. पाणी सोडलं की लगेच सांगतात की तिकडे ट्रिप झालं, त्यांनी खोललाय, आम्हाला पाणी आहे का नाही? इलेक्शन लागले की मग कसं माळशिरस दिसतं तुम्हाला?
गावचे सरपंच अरे भाषा बोलतात ते आमल्याची लोक.
म्हणजे आम्ही माणसं नाहीच आहेत का?
आणि ते पुरंदर
हे दोन कर्मचारी आहेत ना पुरंदर उपसाचे.
शिवतरापुला व्हिडिओ पाठवा, ह्यांना व्हिडिओ पाठवा, ह्यांनी वाल
अरे कुठल्या कोणाला मंत्री संत्र्याला पाठवू नका. अधिकारी नाही इथं कोण अधिकारी?
आम्ही शेतकरी नाही का? शिवतरापुला व्हिडिओ पाठवा, ह्यांना व्हिडिओ पाठवा, हे करा ते करा, पण मारा आणि शिव्या घाला, हा काय विषय? हा? आम्ही शेतकरी नाही का? आमच्या गावात आतापर्यंत येऊन पण बघा मीडियावाले म्हणून आमच्या गावात पाणी आले का म्हणून.
सरपंचाला ती लोक
रातभर आम्ही थांबतो तर किरण आणि गणेश हे दोघांचे फक्त सगळे खिळी.
त्यांना तरी काढून टाका. आणि लगड साहेब इथं आल्याशिवाय आम्ही बाहेर जाणार नाही.
जाणार नाही, मी इथं हलणार नाही अजिबात.
ते किरण आणि कोण काय पूर्ण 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 नावं काय आहे त्यांची आणि त्यांचं पद काय आहे? काय काम करतात?
आंबले आणि गणेश आंबले हे दोन आहेत त्या लाईनला वरती आहेत.
किरण आमले आणि गणेश आमले हेल्पर आहेत का ते?
हा, ते लगड सांगाल त्या पद्धतीनेच ते काम करतात, त्यांचा काही दोष नाही समजत यात.
बरं.
पण यात सगळ्यात म्हणजे चुकीचं काम हा लगड साहेब करतोय.
बर बर
आम्हाला परवा दिवशी त्यांनी संध्याकाळी पाणी दिलं. आज माळशिरसला गेले 2-2.5 महिने झालं पुरंदर उपसाचं पाणी सुटलं नाही. आज का माळशिरसला पिण्याच्या पाण्याची सुद्धा लोकांचा हाल येतं. पिकं तर सगळी गेल्या, तर फक्त आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी जे तलाव आहेत गावचे तेवढेच भरून ते त्यांना मागतोय. तर त्यांनी काल पाणी दिलं आणि आज आमचं लगेच बंद केलं. आणि आज त्या ठिकाणी पाणी बंद केल्यानंतर आम्ही शेतकरी गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर पिसवऱ्या आणि आंबळ्यातले शेतकरी अगदी आमच्या लोकांच्यावर धावून येत आहेत. आम्हाला त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना ते गलिच्छ भाषेत शिव्या देत आहेत. ह्याला फक्त हे सगळं शेतकऱ्यांचं भांडणं लावण्याचं काम एकटा लगड त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे ह्या लगडची ह्या पुरंदरोत्साच्या योजनेवरून बदली झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा सक्षम अधिकारी त्या योजनेला मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत माळशिरसचा वाल चालू करत नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना घेऊन इथून हलणार नाही. अजून देखील पाठीमागून शेतकरी माळशिरसच्या त्या ठिकाणी येत आहेत. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत ते पाणी आम्हाला आमच्या वालला चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठिय्या आंदोलन करणार आहे.
अहो पाठीमागे सगळ्यांची ऊस सगळी शेतकरी
आणि त्याचबरोबर आम्ही ग्रामस्थ आज त्या ठिकाणी गावात जाऊन ग्रामसभा घेणार आहे की आत्ताची जी लोकसभेची निवडणूक आहे, जर आम्हाला पाणी द्यायला कुठला पुढारी पुढे येत नसेल, आमच्या लक्ष देत नसतील, तर लोकसभेच्या निवडणुकीवर देखील आम्ही ग्रामस्थ त्या ठिकाणी बहिष्कार टाकणार आहे. आम्हाला कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्या आज आमचा जर शेतकरी त्या ठिकाणी पाण्या वाचून जर त्याला त्यांची जनावरं विकावं लागत असतील, सगळी पिकं तर जळून गेले, तर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा महिलांना रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पाणी आणावं लागत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव त्या ठिकाणी नाही. त्यामुळं आमच्या माळशिरसमध्ये कुठल्याही लोकसभेच्या उमेदवारांनी मतं मागायला आणि कुठल्या पुढाऱ्याने आमच्याकडे येऊ नये. जोपर्यंत पाण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा निवडणुकीवरती बहिष्कार टाकणार.
बसा खाली इथं, बसा.
एकाही वर्षभरात
एक नाही, पावती नाही, काय नाही. आणि आता तळेवस्तीला पाणी दिलतं, रात्रीचं पाणी बंद, दिवसा पाणी फुल. ते झालं 40 तास भरलं, 50 तास भरलं, कुठून शेतकऱ्यांनी पैसे भरायचे?
पाण्याचे पैसे घेतात, पावती देत नाही का?
पावती नाही, पैसे द्यायला येत नाही, काम करायचे दोन पैसे द्या म्हणतो.
महत्वाचा मुद्दा म्हणजे एक माळशिरस लाईन चालू झाल्यानंतर नायगाव,
त्यांना शेतकऱ्यांचं देणं घेणंच नाही काय.
तीन गावांना पाणी जातं आणि त्यांना नाव होतं माळशिरसचं, त्यामुळे माग खोलाखोली होती लोकांच्यात भांडण.
कोणत्या कोणत्या तीन गावांना पाणी जातं?
पांडेश्वर, नायगाव आणि पोंडे. माळशिरस पाण्यापासून वंचित राहते, लाईन माळशिरस मधून जाते, आणि मागल्यांना वाटतंय लाईन माळशिरस म्हणजे सगळं पाणी चालू आहे.
पुढे जात नाही.
मग लगड यायला नको का? सकाळी भांडणं झाली इथपर्यंत.
सकाळी कुणाची भांडणं झाली?
आंबले पाणी
त्यांनी आंबल्यात वाल खोलायला लावला. आम्ही तो वाल बघायला गेलो तर ती लोक भांडणं करतात.
हाणामारी सरपंच चौकात. मग साहेबांनी तिथं या पाणी ज्यांनी खोललं त्यांनी यायला पाहिजे ना तिथं. तो माघारी पळून गेला लोक बघून.
त्याला आम्ही म्हणलो तू जाऊन सांग मी वाल खोललाय, तू पळून गेला.
तो माणसाच्या तर आलाच नाही. म्हणजे दोन गावात भांडणं झाली त्याच्यामुळे लगड साहेबांनी येऊन काय ते भांडणं मिटून पाण्याची सोय चालू करून द्यावं.
आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही बघा बघ सगळ्यांना. मग मी ते सांगतो ना.
आज प्रत्येकाच्या घरी 10 ते 15 15 गुरं आहेत एकाच्या. खायला प्यायला पाणी नाही, गुरांना खायला पाणी नाही. शेतातला जो ऊस आहे तो पण वाळून गेलाय. गुरं काय विकायची वेळ आली लोकांवर.
माझे 50 जण
तुम्ही माळशिरसच्या मागल्या गावात पाणी घ्या, प्रत्येक गावात जाऊन बघा सगळं हिरवं आहे. माळशिरस मध्ये येऊन बघा कसं आहे.
हा तलाव दोन वेळा चालू झाल्यापासून दोन वेळा हा तलाव भरला गेला. राजवाडी दुसरी वेळ
पाणी सांगा 2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा.
2-2 तास शेततळ्याला पाणी दिलं, 2-2 तास
ऐका ना, राजवाडी आंबळ आणि टेकवडी ही फक्त पाणी करा म्हणाव. काय माळशिरसची फक्त पाणी करा म्हणाव. काय आलं फक्त बघा म्हणा. ही फक्त सगळी पाणी करा म्हणाव. पुन्हा हिरवा पाणी ती आंब्याची शेतकरी डायरेक्ट म्हणजे आमची पिकं करून चाललेत, आमच्या गायला पाणी नाही.
अहो, आम्ही काय काय सगळं पाहिजे मागली ते पाणी सोडायचं ना, सगळंच भरलं सगळं ताटून आणि आम्हाला प्यायला पाणी नाही. काय? आणि साहेब फोन उचलत नाही अजिबात. साहेब आहे ना फोन स्विच ऑफ.
आताची तिसरी वेळ झाली आम्हाला पाणी इथून पुढे झाली की दोन एक दिवस दिले की दुसऱ्या दिवशी बंद. तिसरी वेळ झाली.
बोलणार आहे का तुम्ही काय?
बोल बोल की.
हां, बोला काय.
काय झालंय, सणसमळ्यात पहिले 15 दिवस पाणी होतं आणि आता पुन्हा त्यांनी तिथंच खोललं. माळशिरस पोंड्याला आता पाणी प्यायला नाही. त्याच्यावर काहीतरी विचार करायला पाहिजे शासनाने, एवढंच बोलायचे मला.
दिवस पाणी दिलं तिकडं. हा, त्याच्यानंतर टेकवली पिंपरीला पण नेलं. आपल्याला काम चालू केलं आणि आज तर बंद केलं. म्हणजे काय लोकांना पिण्याला प्यायला पाणी रात्री अगदी 10 वाजता आहे ना लोक, आम्ही ते वाल चालू करायला गेलो गावात, तर 10 वाजता कावडीने लोक पाणी नेत होती. इतकी वाईट परिस्थिती पिण्याच्या पाण्याची. पिकं तर सगळीच गेलं, तर लोकांना तर पियाला सुद्धा पाणी नाही. पण ही पाठीमागच्या गावातली लोक हाताने वाल फिरवतात आणि ते लगड साहेबांनी त्यांना परस्पर सांगितलं, आम्हाला न सांगता. म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांची ना आमचा विनाकारण वाद लागला ना सकाळी. हा, आम्हाला असं वाटलं त्यांनी हाताने खोलले म्हणून आम्ही जाऊन तिथं वाला वाळला.
त्यांनी
तिला येऊन भांडणं करायला लागली. शेवट ती पण शेतकरी आहेत, आम्ही म्हणत नाही त्यांना मिळालं नाही पाहिजे, पण ती काहीतरी ठरवून वेळापत्रक असावं, 4-8 दिवस आम्हाला, 4-8 दिवसांनी त्यांना, असं काहीतरी अधिकाऱ्यांनी करावं ना. अधिकारी मिसगाईड करतायत आणि शेतकऱ्यांची वाद लावतायत.
तिथं शेतकऱ्यांची बी मारामारी होती ना आमच्या तिथं बी. आता एका ह्याच्या लाईनवर 4 जण आहेत, असं बंद झालं तर सगळ्याला मिळणार मिळणार कुठून?
लगड साहेबांनी नियोजन करावं.
सरळ 8-10 दिवस द्यावा.
आता आधी कसं झालं, त्यांनी एक 7-8 दिवस चालेल पुढे माळशिरस. 13 तास नाही झालं तर लगेच ह्या दुसऱ्या.
अरे कलगड साहेब आहेत का?
शेतकऱ्यांनी खोललं ठीक आहे, पण त्या कर्मचाऱ्यांनी खोलले. घरी आणि खेळ आपले लोक त्यांनी फोटो दाखवला आम्हाला, त्यांनी बाबा आम्ही नाही खोलले, यांनी खोलले. म्हणजे हे फाडलं.
शेतकऱ्यांचा काही दोषच नाही, त्या अधिकाऱ्यांनीच परस्पर केलेलं आहे.
होय सर.